नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. सिनेमाची दुनिया, चित्रपटांचं जग काही वेगळं असते. चित्रपटामध्ये हाणामारी करणारा, एक एकट्याने दहा दहा लोकांना लोळवणारा हिरो म्हणजे काहीतरी वेगळा सुपरमॅन असतो. त्याच्याबद्दलच्या लोकांच्या जनते सामान्य जनतेच्या कल्पना काही वेगळ्या असतात. त्यामुळे त्यांना प्रचंड लोकप्रियता मिळते, लोकमान्यता मिळते. आपल्याकडे अनेक हिरो होऊन गेले, प्रचंड लोकप्रिय होते. आणि राजेश खन्ना राजेश खन्नाला जेवढी लोकप्रियता मिळाली तेवढी क्वचितच एखाद्या नेत्याला मिळाली, एखाद्या अभिनेत्याला मिळाली असेल. दक्षिण भारतात तर हे वेड फार जुनं आहे. दक्षिण भारतात पडद्यावरचा अभिनेता हा फक्त अभिनेता नसतो, तो जनतेसाठी एखाद्या देवासारखा, देवापेक्षा कमी नसतो. हा हिरो खऱ्या आयुष्यात जेव्हा राजकारणाच्या रणा रणांगणात उतरतो तेव्हा मात्र चाहत्यांची भक्ती उफाळून येते. म्हणजे जेव्हा सिनेमातला हिरो राजकारणात उतरतो, राज्यकर्ता होऊ पाहतो, तेव्हा लोक वेडे पिशे होतात. खास करून हे दक्षिण भारतात प्रचंड प्रमाणात आहे. लोक त्याची एक झलक पाहण्यासाठी आपला प्राणपणाला लावतात, प्रचंड गर्दी करतात आणि तुटून पडतात त्याला पाहण्यासाठी. आपल्या बॉलिवूडमध्ये एक हे प्रकरण कमी आहे आहे पण ते कमी प्रमाणात आहे. परंतु साऊथमध्ये हे भयंकर आहे. Jayalalithaa, M G R, N T Rama Rao, किती उदाहरणं सांगायची. आपल्या जमान्यामध्ये हे लोक काही देवापेक्षा कमी नव्हते. आता साऊथमध्ये एक नवा हिरो आहे, तामिळ सुपरस्टार थलपती विजय. याचं नाव आहे थलपती विजय. या विजयला पाहण्यासाठी त्याच्या सभेमध्ये लोकांनी इतकी गर्दी केली की चेंगराचेंगरी झाली. त्यात एकोणचाळीस लोक मृत्युमुखी पडले, शंभरावर लोक जखमी झाले.
म्हणजे याला म्हणतात अंधभक्ती. ही अंधभक्ती अनेकदा अंगावर येते, जीव घेणी ठरते. तसंच ते या तामिळ सुपरस्टार थलपती विजय याच्या बाबतीत झालेलं आहे. कालचीच गोष्ट आहे. शनिवारी सायंकाळी त्याची सभा होती चेन्नईमध्ये. त्या सभेत प्रचंड गर्दी झाली. ते पोलिसांना ते आवरता आलं नाही. त्या चेंग त्याला पाहण्यासाठी चेंगराचेंगरी झाली. म्हणजे तो येणार होता दुपारी, तो आला सं संध्याकाळी, म्हणजे सात तास उशिरा आला. त्यामुळे दुपारी त्याला पाहण्यासाठी आलेले लोक खाणं पिणं नाही, तहान नाही, त्याशिवाय नुसते वेड्यासारखे उभे होते. आणि तो आला आणि मग त्याला पाहण्यासाठी रेटारेटी चेंगराचेंगरी जे झालं ते अभूतपूर्व आहे. एकोणचाळीस लोक मारले गेले, एकोणचाळीस. त्यात काही काही म्हणजे कोवळ्या मुल मुलीसुद्धा आहेत. काय गुन्हा होता त्यांचा? ते एकच क्रेज. तर हा जो थलपती आहे विजय, याने दोन वर्षापूर्वीच सिनेमाला रामराम ठोकला आहे. गेल्या वर्षी त्याने एक राजकीय पक्ष काढला स्वतःचा. त्या पक्षाचं नाव आहे तमिळगा कझगम. तमिळगा कझगम नावाचा सिनेमा काढला. सिनेमा म्हणजे राजकीय पक्ष काढला. तामिळनाडूमध्ये पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये निवडणूक आहे विधानसभेची, आणि ही निवडणूक आपण लढवणार असं या थलपतीने जाहीर केलं आहे. त्यासाठी त्याने पक्ष काढला आणि आणि स्वतःच्या प्रचारासाठी तो जागोजागी सभा करत फिरत असतो. त्यातली ही सभा होती. या सभेने त्याच्या प्र त्याच्या प्रचाराला, त्याच्या विजयाच्या शक्यतेला गालबोट लागलं आहे नक्कीच. परंतु म्हणजे शेवटी हे हे मॉडर्न देव आहेत, हे नव्या जगाचे देव आहेत. त्याने आपल्या रॅलीमध्ये मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबियांच्या मदतीसाठी प्रत्येकी वीस लाख रुपये जाहीर केले आहेत की माझ्या रॅलीत मेलेल्यांना, त्यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी वीस लाख रुपये.
तिकडे तामिळनाडू सरकारने वेगळे दहा लाख रुपये वेगळे जाहीर केले आहेत. म्हणजे त्याच्या रॅलीत मेलेले ना मेलेले तीस लखपती झाले, तीस प्रत्येकाला तीस लाख रुपये मिळाले आहेत. म्हणजे मरण मरणही म्हणजे घरच्यांना श्रीमंत करून गेला आहे, पण शेवटी माणूस आहे, माणूस जाणं म्हणजे मोठं नुकसान आहे. हा थलपती, विजय थलपती हा असं तामिळनाडूमधला सर्वात महागडा नट आहे. म्हणजे तो एकेका सिनेमासाठी शंभर कोटी रुपये घेतो असं म्हणतात. आता नुकताच त्याचा एक सिनेमा त्याने दिला, त्यासाठी दोनशे कोटी रुपये घेतले त्याने असं बोललं जाते. चेन्नईमध्ये समुद्रकिनारी त्याचा मोठा बंगला आहे, आलिशान गाड्या आहेत. सर्वाधिक मानधन घेणारा हिरो म्हणून त्याची ख्याती आहे. आता आता प्रचारामध्ये त्याने त्याच्या प्रचाराला गालबोट लागला आहे, पण तो लोक विसरतात. शेवटी लोकांची स्मरणशक्ती कमी असते आणि निवडणूक पुढच्या वर्षी आहे, त्यामुळे विजय थलपती तोपर्यंत पुढ फार पुढं निघून जाईल असं दिसतंय. पण एकूणच हे जे वेड आहे आपल्या हिरोला पाहण्यासाठी ते कमी होणार नाही आहे, ते वाढतच जाणार आहे. शेवटी ही दुनियाच वेगळी आहे आणि त्याचे चाहतेही वेगळे आहेत. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.